नमस्कार, मी प्रांजली. मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे, तर या मनुष्य जन्मामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं असं तुम्ही थोरा मोठ्यांकडून किंवा इतर ठिकाणी बऱ्याच वेळेला ऐकलं असेल. पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये असा नियम आहे की महिलांनी गुरुचरित्र पारायण करू नये. तसं तर काही नाही बघा, आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी दत्त महाराज ही आपली आई आहेत, वडील आहेत, बंधू आहेत, सखा आहेत, बहीण आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर अशा आपल्या आईची, आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी महिला पुरुष भेदभाव असं काहीही नाहीये. मी स्वतः कित्येक वर्षापासून प्रत्येक महिन्याला आमच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं आणि 80% पारायण हे मी स्वतःच करते. कारण कसं, मिस्टरांना बघा कधी वेळ असतो वेळ नसतो आणि गुरुचरित्र पारायण करण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे ते तेवढा वेळ देऊ शकत नाही. तर जास्तीत जास्त मी गुरुचरित्र पारायण करते आणि महाराजांच्या कृपेने सगळं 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 काही चांगलं झालेलं आहे. जे काही माझ्या आयुष्यामध्ये चांगलं झालेलं असेल ते महाराजांच्या कृपेने झालेलं आहे आणि ज्या काही वाईट गोष्टी असतील, दुःख संकट अडचणी असतील, त्या माझ्या कर्मानुसार असतील आणि माझ्या महाराजांनी गुरूंनी मला त्यातून सुद्धा बाहेर काढण्याचे मार्ग दाखवलेले आहेत. एवढी शक्ती गुरुचरित्र पारायणाची आहे. गुरुचरित्राबद्दल तुम्हाला बरेचसे व्हिडिओ बघायचे असतील, तुमच्या मनामध्ये खूप काही शंका असतील तर त्याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही एवढे मोटिवेट व्हाल की आजपर्यंत तुम्हाला भीती वाटत होती, हे वाटत होतं, ते वाटत होतं, असं होईल तसं होईल, ह्या सगळ्या भीती शंकांचं निरसन होऊन तुम्ही अगदी विश्वासाने श्रद्धेने गुरुचरित्राचं पारायण कराल आणि तुमची जी कोणती मनोकामना असेल ती पूर्ण होईल. महाराजांचा साथ, महाराजांचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहील, एवढी गॅरंटी मात्र मी तुम्हाला नक्कीच देऊ शकते. पण तरीही काही जण असे असतात की नाही ताई, आमच्या घरामध्ये महिलांना गुरुचरित्र पारायण करू दिलं जात नाही किंवा आम्हाला ते पटत नाही, आम्हाला करायचं नाही. पण मग आम्हाला महाराजांची तर सेवा करायची आहे, गुरुचरित्र पारायण फळ केल्याचं पुण्यफळ आम्हाला हवं आहे, तर मग यासाठी तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र या दिव्य पवित्र ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. जिथे ग्रंथ भांडार आहेत बघा, जिथे वेगवेगळे ग्रंथ पूजा साहित्याचे जे पुस्तकं वगैरे असतात जिथे मिळतात, तिथे तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ इझिली मिळून जाईल. खूप स्वस्त आहे, तुम्ही तो आणू शकता. जिथे एखादं मंदिर वगैरे असेल बघा त्याच्या आजूबाजूला, तर नक्कीच तुम्ही दुकानामध्ये बघू शकता, ग्रंथ भांडारमध्ये तुम्हाला मिळू जाईल. या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथामध्ये फक्त 7 अध्याय आहेत आणि तेही अगदी छोटे छोटे आहेत.
हे 7 अध्याय वाचण्यासाठी संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं एक पारायण करण्यासाठी, एक पाठ करण्यासाठी जास्तीत जास्त 30 ते 35 मिनिटं लागतात, अर्धा तास लागू शकतो. शेवटी बघा तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. आता मला वाचून वाचून सवय झालेली आहे तर मला अगदी 29 ते 30 मिनिट लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तुमच्या वाचनाच्या स्पीडनुसार जास्तीत जास्त तुम्ही किती जरी स्लो वाचत असाल तर तुम्हाला पाऊण तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. एवढा छोटासा हा ग्रंथ आहे. आता हा ग्रंथ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण वाचू शकतात, याच्यासाठी असं कोणतंही बंधन नाहीये. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा देव आपल्यावर कोपतो तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करतात, पण जेव्हा गुरु तुमच्यावर कोपतात, गुरूंची साथ तुम्हाला नसेल तर त्यावेळेला देव सुद्धा काही करू शकत नाही. एवढं महत्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मोठ्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं तुम्हाला शक्य नसेल तर या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण दररोज जरी शक्य नसेल तर किमान प्रत्येक गुरुवारी गुरुवारी तरी करत चला. आणि आता 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमा निमित्ताने 1 जुलै ते 21 जुलै 21 दिवस संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचा रोज एक पाठ या पद्धतीने, रोज एक पारायण या पद्धतीने 21 पारायण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करा आणि संकल्पयुक्त नसेल करायची तर दररोज एक पारायण या पद्धतीने अगदी 21 दिवसामध्ये 21 पारायण करा. कारण आपण महाराजांचं घेतलेलं नाव अगदी एक वेळा जरी तुम्ही श्री गुरुदेव दत्त म्हटलं, एक वेळा तर जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तर महाराज अगदी व्याजासकट तुम्हाला ते परत करतात. महाराजांना तुमच्याकडून काही नकोय, महाराज हे देण्यासाठी बसलेले आहेत. तुमच्याकडून पेढे, तुमच्याकडून हे वस्त्र, तुमच्याकडून त्या अगरबत्त्या, एवढे फुलं, त्यांना काही नकोय. तुमची फक्त शुद्ध भक्ती, तुमची शुद्ध भावना, शुद्ध अंतकरणाने तुम्ही त्यांचं नामस्मरण करणं हेच त्यांना हवंय. आणि जो कोणी भक्त शुद्ध अंतकरणाने अंतकरणापासून त्यांना हाक मारतो त्याच्या हाकेला महाराज नक्कीच नक्कीच प्रतिसाद देतात. पण आपण काय करतोय की अंतकरणापासून त्यांना हाकच मारत नाहीये आणि वरून आपणच म्हणतोय की मी एवढी सेवा केली, मी तेवढी सेवा केली, पण मला अनुभव आला नाही. अरे तुम्ही एक वेळा अंतकरणापासून हाक मारून तर बघा, तुमच्या हाकेला महाराज 100% प्रतिसाद देतील. आता ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे काहीही करण्याची गरज नाही. तुम्ही पहिल्या दिवशी एक टाइम फिक्स करा की हो, या वेळेला दररोज मला वेळ मिळू शकतो, या टायमिंगला मी टाइम काढू शकतो, म्हणजे त्याच वेळेला 21 दिवस सेवा करण्याचा प्रयत्न करा. 21 दिवस शक्य नसेल तर या 21 दिवसामध्ये संक्षिप्त गुरुचरित्राचे तुम्ही 11 पारायण करा, 5 पारायण करा, 7 करा, 9 करा. अहो काहीच शक्य नसेल तर या 1 ते 21 तारखेच्या मध्ये जे गुरुवार येतात त्या गुरुवार गुरुवारी तरी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करण्याचा प्रयत्न करा.
देवघरासमोर बसायचं आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घेऊन बसायचं आहे आणि तुम्हाला या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये जे 7 अध्याय आहेत त्या 7 अध्यायाचं मनोभावे तुम्हाला पठण करायचं आहे, ते वाचन करायचं आहे. सुरुवातीला तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती महाराजांना बोलून दाखवा. तुम्हाला संकल्पयुक्त किती पारायण करायचे आहेत तर पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. टायमिंग एकच ठेवा असं मी तुम्हाला का सांगितलं आहे, कारण जेव्हा टायमिंग एक असतो, जागा एक असते, आसन एक असतं, त्यावेळेला त्या ठिकाणची जी एनर्जी असते तर ती सुद्धा त्यावेळेला तुमची वाट बघत असते की हा व्यक्ती इथे कधी येईल आणि कधी हा सेवा करेल. आणि जेव्हा आपण एकच वेळ, एकच आसन, एकच जागा या पद्धतीने सेवा करतो तर त्याचे अनुभव सुद्धा खूप दिव्य प्रकारचे आपल्याला बघायला मिळतात. म्हणून सांगितलं जातं की एकच टायमिंग वगैरे ठेवा. पण ठीक आहे, तुम्हाला शक्य नसेल तर कधीतरी अडचण वगैरे आली तर तुम्ही करू शकता सकाळची संध्याकाळी किंवा दुपारी. पण असं करू नका की आज सकाळी सेवा केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली, परत दुपारी केली, असं करू नका. एक ते एक टायमिंग फिक्स ठेवण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला प्रार्थना केली, त्याच्यानंतर हे 7 अध्याय वाचले म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केलं. त्याच्यानंतर परत महाराजांना प्रार्थना करा, त्या पोथीला गंध, अक्षदा, फूल वगैरे अर्पण करा, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा, साखरेचा, दूध साखरेचा किंवा फळाचा, खडी साखर, काहीतरी नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर नमस्कार करून आपलं जे आसन आहे ते सोडायचं आहे. आणि शक्य झालं तर महाराजांची आरती सुद्धा सेवा दररोज झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. तो ग्रंथ आहे तिथेच देवघराच्या आजूबाजूला ठेवायचा आणि 21 दिवस सेवा करायची आहे. याचं उद्यापन वगैरे काही नाही. जेव्हा तुमची 21 दिवसांची सेवा होईल, शेवटच्या दिवशीचं वाचन करायचं, त्या पोथीची वगैरे पूजा करायची, काहीतरी गोडाचा वगैरे नैवेद्य करायचा, शिरा वगैरे काहीतरी किंवा पुरणपोळी जे तुम्हाला असेल ते, आणि त्याचा नैवेद्य करून महाराजांना दाखवायचं, आरती वगैरे सगळी करायची आणि ही सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी शेवटच्या दिवशी उद्यापन म्हणून आपल्याला रुजू करायची आहे. आता हे पारायण करत असताना नियम बघा, दत्त महाराजांची सेवा करतोय तर 21 दिवस तुम्हाला नॉनव्हेज हे वर्ज्य करायचं आहे, फक्त हा एक नियम. दुसरा नियम म्हणजे जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही परान्नाचं पाळा, पण शक्य नसेल तर काही हरकत नाही, पण नॉनव्हेजचा नियम जो आहे तो 100% पाळायचा आहे. बाकी ब्रह्मचर्य पालन वगैरे ह्या गोष्टी काही नाहीयेत. जेव्हा तुम्हाला पिरियड्स येतील तेव्हा तुमच्या घरातील इतर मंडळींनी सेवा केली तरीही चालेल आणि सेवा करायला कोणी नसेल तर तेवढ्या दिवस सेवा थांबवा. जेव्हा तुमचे पिरियड्स संपतील त्याच्यानंतर परत सेवेला सुरुवात करा. सुतक आलं तर मात्र सेवा पूर्णपणे थांबवायची आहे आणि सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता, किंवा तुम्हाला जर वाटलं मनापासून की नाही मला परत 1 पासून सुरुवात करायची आहे तर परत तुम्ही 1 पासून सुरुवात करू शकता. सर्वस्वी तुमच्यावर आहे, असं कोणतंही बंधन नाही.
पण सेवा करताना मात्र अगदी मनापासून करा, एकाग्र होऊन करा, महाराजांशी एकरूप होऊन करा. सेवा करत असताना तुमच्यामध्ये महाराजांमध्ये तिसरं कोणीही नकोय. अगदी मनापासून सेवा करा. तुमची जी कोणती समस्या असेल, तुमची जी काही परिस्थिती असेल ती महाराजांना सांगा, महाराजांना शरण जा. अगदी अलगदपणे एखाद्या फुलाप्रमाणे महाराज तुम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर काढतील, त्या परिस्थितीतून बाहेर येण्याचा मार्ग दाखवतील आणि तुमचं गुरु पाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग होऊन महाराजांचा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहील. खूप छान, खूप दिव्य असे अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवायला मिळतील जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण किंवा या संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाची सेवा तुम्ही कराल. आणि अगदी खरोखर जर मोठ्या ग्रंथाची तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर या 7 अध्यायांच्या संक्षिप्त गुरुचरित्राची सेवा जी आहे गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा आयुष्यभर जी आहे आपल्याला जशी जमेल तशी महाराजांच्या चरणी अर्पण करा. नक्कीच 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 महाराजांचा आशीर्वाद जो आहे, स्वतः महाराज जे आहेत ते तुमच्या कायम सोबत राहतील. श्री स्वामी समर्थ.